शुक्रवारी दोन जानेवारी रोजी पुण्यातून बेपत्ता झालेल्या एका अडतीस वर्षीय युवकाचा मृतदेह लोणावळ्याजवळील टायगर पॉईंटच्या दरीमध्ये आढळून आलेला आहे. खरं तर हा जो युवक आहे तो त्याच्या राहत्या घरातून बँकेमध्ये जातो म्हणून सांगून बाहेर निघाला होता, मात्र त्यानंतर तो घरी परतलाच नाही आणि या संदर्भात त्याच्या पत्नीने पुण्यातील चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये मिसिंगची तक्रारी दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी या युवकाचा शोध घेतला असता त्याच्या मोबाईलचं जे लोकेशन आहे ते लोणावळ्यातील टायगर पॉईंट या ठिकाणी आढळून आलं. त्यानंतर लोणावळा ग्रामीण पोलिसांनी शिवदुर्ग मित्र बचाव पथकाच्या मदतीने या ठिकाणी शोध घेतला असता या युवकाची जी कार आहे ती त्या ठिकाणी आढळून आली आणि त्यानंतर जास्त तपास केला असता या युवकाचा मृतदेह टायगर पॉईंटच्या खोलदरीमध्ये साधारणपणे चारशे ते पाचशे फूट अंतरावरती पडलेला दिसून आला. नंतर पोलिसांनी शिवदुर्ग मित्राच्या मदतीने हा जो मृतदेह आहे तो बाहेर काढलेला आहे आणि आता आता पुढील तपास आहे तो लोणावळा ग्रामीण पोलीस करत आहे. डिजिटल प्रभातसाठी विशाल पाडाळे, लोणावळा.